दुसरा पुरावा आणि का काय राजीनामा दिला नाही? फक्त वाल्मिक कराडसाठी राजीनामा दिला नाही. चार्जशीट अशी बनवल्या गेली, हे अहो हे चार आरोपी उद्या कन्फेशन देतील कोर्टात आणि आम्ही मारलं संतोष देशमुखला, वाल्मिक कराडचा हात नाही. हे उद्या म्हणतील तसे तसंही त्यांना जीवात
मंडळी, संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर नवीन सरकार स्थापन झालं आणि धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देऊ नका अशा चर्चा सुरू झाल्या. तरी देखील त्यांना सरकारमध्ये स्थान मिळालं. स्थान मिळाल्याबरोबरच धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद काढून घ्या, त्यांचं मंत्रिपद काढल्याशिवाय नीट तपास होणार नाही हे सर्वांना माहीत होतं. परंतु सरकारने असा काय डाव टाकला, थेट धनंजय मुंडे यांना आणि वाल्मिक कराड यांना कुठेही धक्का न लागता ही केस बरोबर संपून जाईल असा सरकारचा डाव होता का, आता हे स्पष्टपणे दिसत आहे. मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा का दिला नाही आणि कोर्टात चार्जशीट दाखल झाल्यानंतर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आहे. जोपर्यंत धनंजय मुंडे मंत्री आहेत तोपर्यंत कुठलाही पोलीस अधिकारी धनंजय मुंडे यांच्या दारापर्यंत जाऊ शकत नाही हे प्रत्येक मंत्र्याला माहीत असतं. प्रत्येक मंत्र्याला हे देखील माहीत असतं, जोपर्यंत आपण मंत्रिपदावरती आहोत तोपर्यंत कुठलाही पोलीस अधिकारी आपल्याला सल्यूट ठोकणार आहे हे तर निश्चितच आहे. जेव्हा संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला तपास संपला त्याच्या दुसऱ्या दिवशीच मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. जर धनंजय मुंडे यांनी आधीच राजीनामा दिला असता तर हे प्रकरण खूप काय गाजलं असतं आणि यात धनंजय मुंडे हे नक्कीच अडकले असते. त्याच्यामुळेच धनंजय मुंडे यांनी बरोबर प्लॅन ओळखला होता, जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास संपत नाही तोपर्यंत राजीनामा द्यायचा नाही आणि हे सर्व सरकारने घडवून आणलं असं देखील आपल्याला आता म्हणायला काही हरकत नाही. मंडळी, अशातच एक संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे वकील केस लढवत आहेत त्यांचाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला आहे. ते म्हणतात, धनंजय मुंडे यांनी कसा प्लॅन रचला आणि आता तो खरा ठरला आहे हे निश्चित झाले. नेमकं ते वकील काय म्हणाले तुम्हीच ऐका.
नाही. तिथून तपास काढला तर एस I T S I टीच्या तपासात काय आलं? तपास करताना कुठली गोष्ट काय असते, तपासाची सुरुवात कुठून असते? घटनास्थळापासून तपासाची सुरुवात होते. संतोष देशमुख यांच्या केसमध्ये एकही सरळ सरळ साक्षी पुरावा नाही चार्जशीट कोणता नाही, I witness नाही. तीनशे दोनच्या घटनेला कन्क्लुझिव्ह प्रूफ असल्याशिवाय शिक्षा कशी लागेल तर लागू शकत नाही. पर ऐकून घ्या, सगळ्यात कन्क्लुझिव्ह प्रूफ असतो I witness. I witness ह्या केसमध्ये कन्क्लुझिव्ह प्रूफ काय काय आहे? सीडीआर रिपोर्ट काढला, मोबाईल जप्त केले, सगळ्यांचे जबाब घेतले, पण हे सगळं गुंतलं कशात माहिती का? परिस्थितीजन्य पुरावा, ज्याला आपण सर्कमस्टान्शियल एव्हिडन्स म्हणतो. सर्कमस्टान्शियल एव्हिडन्सची जर उद्या चेन जुटली, ती कठीण आहे, पण जर जुटली ह्या तपास यंत्रणेच्या रिपोर्टनुसार, आपण ज्याला आम्ही पोलीस फायनल रिपोर्ट म्हणतो, आपल्या सामान्य भाषेत चार्जशीट म्हणतो, पोलीस फायनल रिपोर्टची जर ही सर्कमस्टान्शियल एव्हिडन्सची चेन जुटली तर काय सिद्ध होतंय? घटनास्थळावर हजर असलेले ते चार ते पाच आरोपी, त्याच्या व्यतिरिक्त बाकीच्यांना शिक्षा लागणार कशी? कारण बाकीच्यासाठी सरळ दुसरा दुसरा पुरावा आणि काय काय राजीनामा दिला नाही? फक्त वाल्मिक कराडसाठी राजीनामा दिला नाही. चार्जशीट अशी बनवल्या गेली, हे अहो हे चार आरोपी उद्या कन्फेशन देतील कोर्टात आणि आम्ही मारलं संतोष देशमुखला, वाल्मिक कराडचा हात नाही, हे उद्या म्हणतील. तसे तसंही त्यांना जीवाचं काही नाही पडलं. आणि ज्याच्याकडे जेलची चावी असते ना त्याला घर आणि जेल वेगळं नसतं.
बरोबर. आता पाटलांनी जी सांगितलं,
तो लक्षात घ्या. आता चार्जशीट मध्ये मला सांगा, चार्जशीट मध्ये तो जामीन ठेवतो का? ठेवणार नाही. तो वातावरण शांत होते. धनंजय मुंडेने आजच का राजीनामा दिला? तपास पूर्ण झाला ना, आज गरज नाही ना, आज गरज नाही ना अधिकार तपासिका अधिकाऱ्याला फोन करायची की जा कोटकरचा जबाब घे, जा सरांचा जबाब घे, जा जीवनचा जबाब घे. गरज नाही ना आज बोलायची. तर आज राजीनामा घेऊन काय करता? आपल्याला नुकसान नव्हतं करायचं धनंजय मुंडेचं. आपल्याला चार्जशीट पक्की लागत होती, नाही घेतला राजीनामा, कुणी नाही घेतला. अहो तपास यंत्रणा काय असतं, तपासाचे जे अहवाल असतात ते सब बाहेर देता येत नसतात पोलीसवाल्यांना, पण गृहमंत्र्याला हाय प्रोफाईल केसेसमध्ये डे टू डेचा अपडेट द्यावं लागतं. आयबीला, तपास यंत्रणेला. यांनी दिलं नसेल फडणवीस साहेबाला, फडणवीस साहेबांनी ते पाहिलं नसेल, त्यांना दिसलं नसेल कोणाकोणाचे कॉल आले. जो माणूस रात्रंदिवस सावलीसारखा आपल्या सहकारी मंत्र्यासोबत आहे त्याचा राजीनामा घ्यावणे वाटला. अहो निष्पक्ष चौकशीसाठी तरी उद्या जर चार्जशीट मध्ये काही आलं नाही धनंजयच्या धनंजय मुंडेच्या विरोधात तर मी त्याला परत मंत्री करीन, हे त्यांनी ठासून बोलायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं ना.
पण काय उपाय काय झाला? उपाय उपाय मला एक वा- मला एक नाही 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 मला एक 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 मिनिट, मला एक उपाय वाटतोय.
काय उपाय? आता चार्जशीट आली, चार्जशीट सुधारता येत नाही आता
आता जे पाटलांनी सांगितलं,
का? आपल्या एका सुद्धा एक सुद्धा वकील मराठा नेता नाही का? किती वकील मराठा आहे कोर्टात लढणारे?
नाही नाही ऐका ऐका, उज्ज्वल निकम, उज्ज्वल उज्ज्वल निकम गेलेले आहेत.
किती मराठा लोक आहेत का? कुणाच लक्षात नाही आले?
मला म- हे उपाय सांगतो मी एक. आता जे पाटलांनी सांगितलं,
उज्ज्वल निकम सरांची दोन दिवसापूर्वी नियुक्ती झाली, तोपर्यंत चार्जशीट पूर्ण झालेली होती.
ऐक, होऊ द्या होऊ द्या होऊ द्या, काय अडचण नाही.
मग आता चार्जशीट पूर्ण झाली, कोर्टातला कोर्टाचा कोर्टात संतोष देशमुखचा भाऊ धनंजय देशमुख बी जज म्हणून बसला, पुरावा नसेल तर कशी शिक्षा देईल तो?
एक मिनिट एक मिनिट ऐका ना, ते ताबडतोब ताबडतोब.
मग मला सांगा, सरकारवर अविश्वास नाही का आपला?
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, कोर्टामध्ये मी पण केस लढलेली आहे, मी सांगतो जरा ऐका, प्रॅक्टिकली केस.
संतोष देशमुखच्या संतोष देशमुख मेला का?
मंडळी, धनंजय मुंडे इतके दिवस राजीनामा का देत नव्हते हे समोर आलं आहे. त्यांना माहीत होतं जर लवकर राजीनामा दिला असता तर आपण या प्रकरणामध्ये नक्कीच गुंतलो असतो. जोपर्यंत मंत्रिपदावर आहे तोपर्यंत आपली चौकशीही होऊ शकत नाही आणि कुठला अधिकारी माझ्या दारापर्यंत येऊ शकत नाही आणि मी मंत्री असताना कुठला अधिकारी माझ्यासमोर येणार, हा धनंजय मुंडे यांच्या मनामध्ये प्रश्न नक्कीच असणार. आणि धनंजय मुंडे यांनी तेव्हाच राजीनामा दिला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला तपास सर्व संपला, त्याच्या दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. मंडळी, आता या राजीनामा चौऱ्याऐंशी दिवसांनी दिल्यानंतर भरपूर काय चर्चा झाल्या आहेत आणि वकील हुडे यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाल्यानंतर या प्रकरणात खरोखरच सरकारने कुठेतरी गद्दारी केली आहे का असाच प्रश्न पडतो. मंडळी, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.